नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी एजार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. तर आज आपण जे उन्हाळी भाजीपाला लागवडीमध्ये काय उपाययोजना करायच्या आहेत, महाराष्ट्रामध्ये जे टोमॅटो उत्पादक आहेत, कांदा उत्पादक आहेत, भेंडी उत्पादक, काकडी उत्पादक, घोसाळ उत्पादक, दोडका उत्पादक, ज्या काही आता सध्या आपण भाजीपाल्यांच्या लागवडी केल्या असतील ह्या सर्व भाजीपाल्यांच्या लागवडीमध्ये आपल्याला उन्हाळ्यामध्ये काय काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर कोणत्या अन्नद्रव्यांच्या व्यवस्थापनामध्ये आपण काय करू शकतो का, किंवा उन्हाळ्यामध्ये चांगलं दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी आपण पाणी व्यवस्थापनामध्ये काय बदल करायचे आहेत ते सविस्तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाच ते सहा मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठी जे काही भाजीपाला उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, म्हणून साठी आपण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओची लिंक आपल्याला लवकर भेटण्यासाठी बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. तर शेतकरी बंधूंनो, आता या ठिकाणी आपल्याला जे उन्हाळ्यामध्ये काय पिकांवरती, भाजीपाला पिकांवरती काय बदल होत असतात, तर या ठिकाणी झालमवरती ट्रेस येत असतो, पानांवरती ट्रेस येत असतो, त्याचबरोबर जी काही शेंड्याची चाल आहे ती व्यवस्थित वाढत नाही किंवा उत्पादनावरती अति तापमानाचा जो परिणाम आहे, अतिउष्णतेचा जो परिणाम आहे तो होऊन उत्पादन घट निश्चितच होते. सध्या जे तापमान महाराष्ट्रातील सबंध ठिकाणी जे आहे ते पस्तीस पस्तीस अंश सेल्सिअस पासून चाळीस अंश सेल्सिअस एवढ्या दरम्यान आहे आणि येत्या मा मार्च आणि एप्रिल या काळामध्ये हे वातावरण, हे तापमान जे आहे हे अतिशय मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता आहे. हे साधारण बेचाळीस ते पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस याच्याही पुढे जाण्याची शक्यता कमी नाही आहे. म्हणून याच्यासाठी आपण पिकांमध्ये काय आपण करायचं आहे, या ठिकाणी पाणी नियोजनामध्ये काय करायचं आहे, तर मित्रांनो पाणी नियोजनामध्ये जी काही पांढरी मूळ आहे किंवा मुळांच्या कक्षेमधलं जे तापमान आपल्याला ठेवण्यासाठी पाण्याचा वापसा कायम मेंटेन ठेवला पाहिजे. पाण्याचा ताण आपल्या पिकांना आपण अजिबात एक दोन दिवसही देता कामा नये किंवा वापसा कंडिशन पाहून आपण व्यवस्थित त्या ठिकाणी पाणी पुरवठा प्रत्येक ठिकाणी करायला पाहिजे, प्रत्येक वेळेस करायला पाहिजे. यामध्ये टोमॅटो उत्पादन, काकडी उत्पादन जे काही जर तुमच्याने शक्य असेल तर फ्लडने देखील एखाद दोन वेळेस आपण पाणी आठवड्यातनं देणं गरजेचं आहे किंवा दोन आठवड्यातनं एखाद्याही वेळेस आपण फ्लडने पाणी दिलात तर त्या ठिकाणी जे काही जमिनीचं तापमान आहे, आपल्या मातीचं तापमान आहे ते थोडंफार कमी करण्यासाठी आपल्याला त्याची मदत नक्कीच होते. ह्या पाणी व्यवस्थापनामध्ये आणखीन आपण जे काही मॅनेजमेंट आहे यामध्ये आपण खताद्वारे जे काही फॉस्फरस आहे किंवा फॉस्फरस या अन्नद्रव्याची पूर्तता आपण मुळांच्या कक्षेमध्ये करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियम हे देखील, मॅग्नेशियम आणि तेरा झिरो पंचेचाळीस हे दोन खतही आपण ड्रिपद्वारे देण्याचा प्रयत्न करावा, त्यानेही आपल्याला त्याचा नक्कीच चांगल्या स्वरूपाचा फायदा होईल. त्याचबरोबर कॅल्शियम हे अन्नद्रव्य हे फवारणीतून आपण लिक्विड स्वरूपातील कॅल्शियम हे एखाद्या फवारणीमध्ये टाकून देणं फवारणं गरजेचं आहे, त्याचाही आपल्याला फायदा चांगल्या स्वरूपाचा होतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिलिकॉन युक्त जे स्टिकर असतं हे वारंवार आपण फवारणीमध्ये वापरण्याचा परिणाम वापर करावा, कारण की सिलिकॉन हे एक अँटी सनट्रेस म्हणून काम करतं. याच्यामुळे आपल्या वेलीवरचा जो उष् आपल्या भाजीपाल्यावरचा जो उष्णतेचा ताण आहे तो काही प्रमाणामध्ये कमी होण्यासाठी मदत होते. म्हणून वारंवार आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर फवारणीमध्ये वापरण्याचा शक वापरायचा प्रयत्न करावा. याने काय होईल तर आपल्या पाण्याचा जो पी एच आहे तो देखील काही प्रमाणामध्ये आपल्याला मेंटेन करता येईल. त्याचबरोबर चांगल्या स्वरूपाची फवारणी लागू पडेल. आणि दुसरा फायदा तिसराच फायदा म्हणजे उष्णतेवरती आपण त्या ठिकाणी आपला थोडाफार फायदा त्यामध्ये होतो. यामध्ये बाजारामध्ये अनेक चांगल्या स्वरूपाच्या कंपनीचं स्टिकर आपण नक्की वापरा, त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये जे काही सोळा अन्नद्रव्य आहेत ह्या सोळा अन्नद्रव्यांची कमतरता आपण चिलमिक्स कॉम्बी किंवा मार्केटमधील जे काही अन्नद्रव्य कॉम्बिनेशन असतात, चार ते पाच अन्नद्रव्यांचे कॉम्बिनेशन असलेले चिलमिक्स कॉम्बी, चिलॉन कॉम्बी या स्वरूपाची जी अन्नद्रव्य आहेत ते तीन ते चार दिवसाच्या म्हणजे साधारण आठवडाभरामध्ये एखाद्या वेळेस आपण फवारणीद्वारे त्याचीही फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मुळांच्या कक्षेमध्ये सांगितल्याप्रमाणे फॉस्फरस लेवल्स फॉस्फरस आपण दे देणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. ह्युमिक ॲसिड हे देखील खत आपण सुरुवातीच्या टप्प्यातील जे काही निवळ रोप अवस्थेमधली जी भाजीपाला लागवडी आहेत त्या ठिकाणी आपण ह्युमिक ॲसिडची ड्रिचिंग करावी. त्याच्यासोबत आपण लागलीच ॲग्रिझाईम किंवा बायोझाईम या स्वरूपाची टॉनिक आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करावा. या काही गोष्टी आहेत, या जर आपण काळजी घेतल्या तर आपल्याला नक्कीच भाजीपाला लागवडीमध्ये त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर मित्रांनो आता खत व्यवस्था व्यवस्थापनामध्ये एन पी केचं नियोजन कसं करायला पाहिजे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नायट्रोजन लेवल देण्यासाठी आपण तेरा चाळीस तेरा तेरा झिरो पंचेचाळीस किंवा युरिया या काही खतांचा आपण वापर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये करू शकता. त्यानंतर जी फुलधारणेची अवस्था आहे प्रत्येक पिकातली, त्या फुलधारणेच्या अवस्थेमध्ये मात्र आपल्याला झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, बेचाळीस सत्तेचाळीस यासारखी जी खतं आहेत ही खतं आपण त्या टप्प्यामध्ये द्यायला पाहिजे. आणि या खतासोबतच आपण बोरान हे अन्नद्रव्य साधारण एकरी अडीचशे ग्राम एवढ्यापर्यंत वीस टक्क्यातलं बोरान आपण ड्रिपद्वारे या खतांसोबतही दिलं तरी चालतं, किंवा आपण फवारणीसोबत दोन ग्राम झिरो बावन्न चौतीस आणि अर्धा ग्राम बोरान हे फुलधारणेच्या अवस्थेमध्ये टोमॅटो पीक असेल, इतर कुठलीही पीक असतील तर त्या काळामध्ये आपण ही अन्नद्रव्य कलिंगड, काकडी किंवा खरबूज या सगळ्या पिकांना ही फवारणी आपण घ्यावी. त्याचबरोबर कलिंग आणि कलिंगड आणि खरबूज या पिकांच्या मध्ये मधमाशांचं प्रमाण वाढवून फुलधारणेवरती चांगला परिणाम करून घेण्यासाठी इन्फ्यूज नावाचं ॲग्रिसर्च कंपनीचं एक टॉनिक जे की मधमाशांना आकर्षित करतं ते इन्फ्यूज आपण एक एम एल प्रति लिटर पाणी याप्रमाणे नक्की फवारायला पाहिजे. ज्या ठिकाणी आपल्याला मधमाशा आणून चांगली फुलधारणा फळधारणा करून घ्यायची आहे त्यावेळेस हे अतिशय महत्त्वाचं टॉनिक ठरतं. या काही गोष्टी आहेत याची आपण काळजी घ्यावी. त्याचबरोबर जे शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत, आता ज्यांच्या काढणी चालू आहे, टोमॅटोची काढणी चालू आहे, काकडीची काढणी चालू आहे किंवा आपल्याला चांगल्या स्वरूपाचं वजन पाहिजे पिकांपासून, त्या टप्प्यामध्ये आपण झिरो झिरो पन्नास, झिरो झिरो तेवीस किंवा ही जी काही खतं आहेत, पोटॅश लेवल या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. पोटॅशयुक्त खतं आपण खतांमधून देणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आपण झिरो बावन्न चौतीस आणि झिरो साठ वीस हे देखील आपण वजनवाढीसाठी त्यावेळेस दिलं पाहिजे. हे शेवटच्या टप्प्यामधलं आपलं खत नियोजन असलं पाहिजे. कीटकनाशकांच्या ज्या काही फवारण्या आपण घेता त्या दिवसभरामध्ये न घेता हे एकतर सकाळच्या अकरा वाजेपर्यंत किंवा सायंकाळी पाच वाजल्याच्या नंतर पास ह्या काळामध्ये आपण कीटकनाशकांच्या किंवा इतर अन्नद्रव्यांच्या ज्या काही फवारण्या आहेत त्या घेण्याचा प्रयत्न करावा. परंतु सूर्यप्रकाश काही प्रमाणामध्ये असतानाच आपण या फवारण्या घेणं गरजेचं आहे. ही काही काळजी आपण भाजीपाला पिकांमध्ये घेतली तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये आपण कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला परत एकदा सांगतोय सबस्क्राईब करा. आणि फार्मिंग यूट्यूब चॅनल जे आहे आपलं यूट्यूब चॅनलला आपण इतर आपले जे काही शेतकरी आहेत, भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत, टोमॅटो उत्पादक, सगळ्या ज्या काही पिकांचे उत्पादन घेणारे शेतकरी आहेत यांच्यासाठी आम्ही प्रत्येक पिकाचं अतिशय मार्गदर्शन देणारे पी डी एफ बुक घेऊन येत आहोत, पुस्तकं घेऊन येत आहोत. ही अतिशय कमी किमतीमध्ये, साधारण यांच्या किमती ह्या दोनशे रुपयांच्या आतच असतील. या काही पी डी एफ स्वरूपातील पुस्तिका ज्यामध्ये आपण जे शेड्यूल आहे यामध्ये खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्यामध्ये इत्थंभूतपणे मांडलेल्या आहेत. ते आपल्याला मिळवण्यासाठी नक्कीच आमच्या सत्तर वीस तीस बावन्न चौसष्ट या खाली दिलेल्या व्हाट्सअप क्रमांकावरती संपर्क साधून याविषयी अधिक माहिती आपण मिळवावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. धन्यवाद.